नमस्कार, मी विजया वामन. पुणे लोकसभेचं गणित बसवण्यासाठी धंगेकरांची बरोबरी करण्यासाठी त्यांच्याच बरोबरीचा प्लेयर जो आहे तो मैदानात उतरवण्याची तयारीमध्ये आता भाजपा दिसून येत आहे. सध्या ज्या पुण्यातून दिवंगत खासदार गिरीश बापटांनी लोकसभा निवडणुकीत तीन लाखांहून अधिकचे लीड मिळवला, त्याच पुणे लोकसभेसाठी भाजपला उमेदवारी देताना आता नाकेनऊ आली. याच लोकसभा मतदारसंघामध्ये रवींद्र धंगेकर नावाचा स्ट्रॉंग प्लेयर ज्यांच्या विरुद्ध अजून उमेदवार सापडणार. पुण्यातील कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत ब्राह्मण उमेदवारांना गृहीत धरून भाजपनं जोरदार आपटी खाल्ली. महाविकास आघाडीच्या पॅटर्नमुळे काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांचा मोठा विजय झाला होता. आता पुणे लोकसभेसाठी भाजप ताकही फुंकून पेत आहे. मेधा कुलकर्णी यांना भाजपनं राज्यसभेची उमेदवारी देऊन भाजपा अंतर्गत असलेली लोकसभा उमेदवाराची जी उमेदवारीची जीच काही स्पर्धा आहे ती काहीशा प्रमाणावरती कमी केली असली तरी ती पूर्णपणे संपलेली नाही. कारण भाजपकडून माजी महापौर व देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असलेले मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची आता पुणे लोकसभेसाठी जोरदार चर्चा सुरू झाली. तर दुसरीकडे भाजपमध्ये संघाचे कट्टर सुनील देवधर, संजय काकडे व जगदीश मुळीक हे देखील इच्छुक आहेत. या नेत्यांनी दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठीही घेतल्याची चर्चा. तर दुसरीकडे काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर यांना पुणे लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाण्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. रवींद्र धंगेकरांसारखा दुसरा पॅटर्न हा भाजपाकडे नाही आणि त्यामुळेच धंगेकर स्ट्रॉंग लढतील. कसबा पोटनिवडणुकीत धंगेकरांनी मिळवलेला विजय हा राज्याचा लक्ष वेधून घेणारा ठरला. तीन पक्ष मिळून बलाढ्य भाजपचा पराभव करू शकतात हे पहिल्यांदाच धंगेकरांच्या विजयानं सिद्ध केलं होतं. म्हणून पुणे लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता जोरदारपणे वर्तविण्यात येते. आता काँग्रेसकडून अरविंद शिंदे तसेच मोहन जोशी हे देखील इच्छुक असले तरी सुद्धा मागील निवडणुकीत मोहन जोशी यांना तीन लाखांहून अधिकच्या फरकानं पराभूत करून गिरीश बापट यांनी विजय मिळवला होता. त्यामुळे जोशी यांना काँग्रेस पुन्हा एकदा संधी देईल याची शक्यता तशी कमीच दिसून येते. त्यामुळे ही निवडणूक भाजपकडून मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्यातच होणार हे जवळपास स्पष्ट झालंय. आता मोहोळ हे धंगेकरांच्या ताकदीचे आहेत की नाही हा दुसरा प्रश्न निर्माण होतो. तिसरा मुद्दा म्हणजे भाजपने यावेळी अबकी बार चारसो पारची घोषणा दिली आहे. दोन हजार चौदा दोन हजार एकोणवीस मध्ये सत्तेत आल्यानंतर भाजपनं दोन हजार चोवीस मध्येही सत्तेवर येण्यासाठी कंबर कसली. नेत्यांचं मेरिट पाहूनच उमेदवाराचं वाटप केलं जाणार आहे. मुरलीधर मोहोळ यांना महापालिकेतील कामाचा अनेक वर्षांचा अनुभव आहे. दुसरीकडे जगदीश मुळीक यांनी आमदार आणि त्यानंतर शहराध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं असताना लोकसभेचा उमेदवार म्हणून स्वतःची प्रतिमा त्यांनी आता तयार केली आहे.
तर सुनील देवधर हे मूळचे पुण्याचे असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक, राष्ट्रीय राजकारण आणि विविध राज्यातील संघटनात्मक कामाचा त्यांना तगडा अनुभव आहे. पण लोकसभेसाठी ब्राह्मण उमेदवार द्यायचा की ब्राह्मणोत्तर हा भाजपचा पुढचा तिढा आहे आणि हाच तिढा सुटत नसल्यानं राजकीय वर्तुळामध्ये आता या चर्चा सुरू झाल्यात की या मतदारसंघामध्ये भाजपला आपला उमेदवार देताना नाकी नऊ होते. पुणे लोकसभेत येत असलेल्या शिवाजीनगर, वडगाव शेरी, कसबा, पुणे कॅन्टोन्मेंट, पर्वती, कोथरूड या विधानसभा मतदारसंघांपैकी कसबा, कोथरूड व पर्वती हे ब्राह्मण बहुल मतदारसंघ आहेत. त्यामुळे भाजपला यावेळी या मतदारसंघांना गृहीत धरून चालणार नाहीये. कोथरूड, पर्वती, वडगाव शेरी व कसबा येथे भाजपा स्ट्रॉंग आहे, त्यामुळे या ठिकाणी भाजपकडून चांगली लढत मिळण्याची देखील शक्यता आहे. सध्या पुणे लोकसभेत भाजपचे चार, अजित पवार गटाचा एक व काँग्रेसचा एक आमदार आहे. त्यामुळे भाजपला पुणे लोकसभेसाठी मित्रपक्षांची जास्त मदत होणार नाही हे सुद्धा आता स्पष्टपणे दिसून येत आहे. भाजपला स्वतःच्या बळावरतीच उमेदवार जिंकून आणावा लागणार आहे. तर दुसरीकडे आता महाविकास आघाडी लोकसभेपर्यंत टिकली तर त्याचा चांगला असा लाभ जो आहे तो काँग्रेसला होऊ शकतो. त्यामुळे आगामी काळात आता पुणे लोकसभेसाठी नेमकी कोणाचं नाव समोर येत आहे हे पाहणं गरजेचं आहे. यावरच पुणे लोकसभेचं सगळं भवितव्य अवलंबून असणार आहे. पण एवढं तर खरं आहे की रवींद्र धंगेकर यांना जर मैदानात आणला तर मग धंगेकरांच्याच बरोबरीचा पुढचा पॅटर्न हवा, नाहीतर धंगेकर पॅटर्न जसा मागे चालला तसा आता सुद्धा तितक्याच जोरात चालू शकतो. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. पुणे लोकसभेसाठीचा भावी तुमचा खासदार कोण कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.